जय शिवराय. आता आपण शिराळ्याचा भुईकोट करण्यासाठी आलेलो आहे आणि हे जे आपल्याला तटबंदी फार कमी अवशेष आहे, जेवढे आहे तेवढं आपण बघायचा प्रयत्न करू. ही तटबंदी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पूर्ण जस जसं जाऊन तसं तसं तुम्हाला मी इथला इतिहास सांगेलच.
सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळा येथील शिराळा भुईकोट हा ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा किल्ला आहे, जो मराठा इतिहासाशी विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी जोडलेला आहे. हा किल्ला बत्तीस गावांच्या महसुली क्षेत्राच्या मध्यवर्ती ठिकाण म्हणून ओळखला जाई, त्यामुळे याला बत्तीस शिराळा असे म्हटले जाते.
या शिराळा भुईकोटवर असलेलं हे महादेवांचं मंदिर, या मंदिराचे तिथं आपल्याला या ठिकाणी प्रथम नंदी महाराज यांचं दर्शन घडतंय. त्याचबरोबर या इथं आपल्याला गणपती बाप्पा आणि आतमध्ये गेल्यानंतर महादेवांची पिंड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महादेवांच्या पिंडीचं दर्शन घेऊन आता आपण किल्ला पाहूया. चला माझ्याबरोबर शेवटपर्यंत राहा.
शिराळ्याचा उल्लेख इसवी सन नऊशेच्या पूर्वीपासून आढळतो. श्रीयार नावाने ओळखल्या जाणाऱ्या या गावात नाथ संप्रदायाने गोरक्षनाथांनी जिवंत नागाची पूजा सुरू केली अशी कथा नाथलीलामृत या ग्रंथात आढळते. काळाच्या ओघात श्रीयारचे नामकरण शिराळा असे झाले. शिवकाळात शिराळा हे सुभ्याचे मुख्य ठिकाण असल्याने आसपासच्या बत्तीस गावांचा महसूल येथे जमा केला जात असे, त्यामुळे या गावास बत्तीस शिराळा नाव पडल्याचे सांगितले जाते. इसवी सन सोळाशे पंचेचाळीस साली शिराळा गावात असलेल्या मारुती मंदिरातील मूर्तीची स्थापना समर्थ रामदास स्वामींनी केली. छत्रपती संभाजी महाराजांना गणोजी शिर्के आणि मुकर्रब खान यांनी संगमेश्वर येथे कैद केले व तेथून औरंगजेबाकडे नेले, तेव्हा त्यांचा एक मुक्काम शिराळ्यात पडला होता. तेव्हा शिराळा भुईकोटाचे किल्लेदार तुलाजी देशमुख, सरदार अप्पासाहेब दीक्षित, सरदार ज्योताजी केसरकर आणि चारशे सैनिकांसह त्यांना सोडवण्याचा एकमेव प्रयत्न केला होता, पण त्यात ते अयशस्वी झाले. इतिहासातील एका महत्त्वाच्या घटनेचा साक्षीदार असलेला किल्ला आज मात्र पूर्णपणे अबोर झाला आहे.
हे पहा, ही शिराळा भुईकोटावर असलेली ही विहीर आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या विहिरीच्या आतमधनंच आत्ता जस्ट भुयारी मार्गाचा आत्ताच या ठिकाणी तपास लागलेला आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात, समोरनं मार्ग आहे, हा भुयारी मार्ग निघतो. आपण पाहत आहात ही विहीर हे एकमेव चांगलं ठिकाण राहिलेलं या भुईकोटावरचं हे आत्ता आपण पाहत आहोत. आणि आतूनच कुठनं तरी रस्ता आहे भुयारी मार्ग. आत्ताच एक संवर्धन करणाऱ्या टीम यांना या ठिकाणी हे भुयारी मार्ग सापडलेला आहे.
शिराळा गावाबाहेर एका लहानशा उंचवट्यावर असलेला त्रिकोणी आकाराचा हा भुईकोट बारा एकर परिसरावर पसरलेला असून किल्ल्याच्या सभोवताली खंदक आहे. हा खंदक काही ठिकाणी बुजलेला असून खाजगी वाहनाने थेट किल्ल्यावर जाता येते. किल्ल्याला बाहेरील बाजूने फेरी मारताना किल्ल्याची तटबंदी व त्यात असलेले बुरुज ठळकपणे दिसून येतात. रेचीव दगडांनी मातीत बांधलेली ही तटबंदी अनेक ठिकाणी ढासळलेली आहे. आपण गाडीमार्गाने रस्त्यावर जिथून किल्ल्यात प्रवेश करतो त्याच्या उजव्या बाजूस असलेल्या तटबंदीत किल्ल्याचा नष्ट झालेला दरवाजा व त्या शेजारील बुरुज पाहायला मिळतो.
जय शिवराय मित्रांनो, आता ही जे आपण शिराळ्यावरची जे ही विहीर आहे आणि विहिराला ह्या इकडनं हा भुयारी मार्ग आहे, म्हणजे ह्या विहिरीत आपल्याला जाऊन इथं पुढं कुठून तरी एक मार्ग आहे, गुप्त मार्ग आहे, त्या मार्गाने डायरेक्ट पन्हाळ्याला जाता येतं असं सांगितलं जातं. तसं जर पाहिलं तर इथून पन्हाळा साधारणतः जर आपण गाडी मार्गाने गेलो तर चाळीस एक किलोमीटरचं अंतर आहे आणि तोच मार्ग असा हा गुप्त मार्ग हा पन्हाळ्याला जात होता असं सांगितलं जातं. हा आपण पाहत आहात, या इथून कुठून तरी आतमधून मार्ग आहे, तो नक्की कुठं आहे ते सांगता यायचं नाही आहे, परंतु असं सांगितलं जातं. मी ठामपणे काही सांगू शकत नाही तुम्हाला, पण मार्ग त्या ठिकाणी गुप्त मार्गाने या विहिरीत विहिरीतूनच बाहेर पडण्याचा मार्ग होता असं सांगितलं जातं. मी ठामपणे तुम्हाला काही सांगू शकत नाही, पण जे माहिती आहे ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे.
शिराळा भुईकोट असलेलं या ठिकाणी आपल्याला वीरघर पाहायला मिळत आहेत. हे पहा, या ठिकाणी वीरघर आहेत. या ठिकाणी अशा या वीरघर या मंदिराच्या बाजूलाच आपल्याला ठेवलेल्या पाहायला मिळत आहे. हे आहे मारुतीरायांचं मंदिर आणि त्याच्या बाजूलाच असलेले हे वीरघर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.